वाजून 15 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांनी मोठ्या प्रमाणावर दारुगोळा, स्फोटकं आणि हत्यारं जप्त करत घातपाताचा मोठा कट उधळून लावला आहे. सैन्यदल तसंच जम्मू काश्मीर पोलिसांनी कुपवाडाच्या केरन सेक्टरमध्ये राबवलेल्या या संयुक्त कारवाईत AK-47ची तसंच इतर काडतुसं, हातगोळे, IED आणि इतर साहित्याचा समावेश आहे. या भागात शांतता प्रस्थापित करण्यासाठी सुरक्षा दल कटिबद्ध असल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. भारतीय उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर व्यापार सुलभपणे करता यावा या उद्देशानं तयार केलेल्या ट्रेड कनेक्ट ई प्लॅटफॉर्मचं उद्घाटन काल केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी नवी दिल्लीत केलं. आंतरराष्ट्रीय व्यापार नियम, व्यापार करार, व्यावसायिक भागीदारी, सीमाशुल्क आणि परदेशी खरेदीदारांशी संबंधित असलेली सर्व माहिती या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून उद्योजकांना दिली आहे. High altitude anti submarine warfare हे पाणबुडीरोधक युद्ध तंत्रज्ञान अमेरिका भारताला विकणार आहे. 5 कोटी 28 लाख रुपये किमतीचं हे तंत्रज्ञान असून त्यामुळे भारताला MH-60R या हेलिकॉप्टरमधून पाणबुड्यांवर मारा करता येईल. या प्रस्तावित व्यवहारामुळे भारत आणि अमेरिकेतल्या द्विपक्षीय संबंधांना नवे आयाम मिळणार असल्याचं अमेरिकेच्या संरक्षण विभागानं म्हटलं आहे. प्रोफेसर राजेंद्र सिंग सायन्स एक्सप्लोरेटरीच्या वतीनं जागतिक अंतराळ सप्ताहाच्या निमित्तानं आंतरशालेय विज्ञान जिज्ञासा प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. इयत्ता 6वी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या या स्पर्धेचा मुख्य उद्देश विज्ञान आणि अंतराळ विज्ञान या विषयातील त्यांची रुची आणि ज्ञान वाढवणं हा आहे. 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 वाजता Professor Rajendra Singh Science Exploratory Dharampeth इथं होणाऱ्या या स्पर्धेसाठी शाळांनी 20 सप्टेंबरपर्यंत नावं नोंदवायची आहे. 45व्या फिडे बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेत भारतानं मोरक्कोचा 4-0 असा पराभव केला, तर महिलांच्या गटात जमैकावर 3.5 गुणांनी विजय मिळवला. भारताच्या आर प्रज्ञानंदनं मोरक्कोच्या तिसीर मोहम्मदला पराभूत केलं, तर विदित गुजरातीनं अखीर मेहदी पियेरला तर हरिकृष्णानं मोयाद अनसचा पराभव केला. महिलांच्या स्पर्धेत भारताच्या वैशालीनं अदानी क्लार्कला हरवत अव्वल स्थान पटकावलं. तानिया सचदेवनं गॅब्रिएला वॉटसनला तर दिव्या देशमुखनं रॅचेल मिलरचा पराभव केला. बुडापेस्ट इथं 12 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 1800हून अधिक खेळाडू सहभागी झाले. यात 193 संघ खुल्या प्रवर्गात खेळत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.